हाय डार्लिंग, बघ हे किती हिरवगार नंदनवन असल्यासारखं आहे ना, किती रोमॅन्टिक वातावरण आहे. याला म्हणतात असा शेतातील रोमॅन्स. बघ किती भारी रोमॅन्टिक वातावरण आहे, है ना?
हो, लय भारी आहे अहो.
हा बघ बरं कसं वातावरण आहे.
<laughs> अहो पण अँब्युलन्स बोलवा की.
ॲम्ब्युलन्स? आता ह्या रोमॅन्टिक वातावरणात ॲम्ब्युलन्स कशाला? तुला काय झालं नाही ना?
नाही हा?
तू ठीक आहे ना?
नाही नाही, मला काय नाही झालं, पण तुमच्यासाठी.
हा मग मग माझ्यासाठी? मला काय झाले?
हा मग अहो तुमची बायको आपला पाठलाग करते या.
हा कुठं आहे बायको? कुठं आहे?
आ ओ मिस्टर, आ मीच तुमची बायको आहे.
हा कुठं आहे बायको? कुठं आहे? हा <laughs> तूच आहे वय.
No, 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 no.
<laughs> अगं हे वातावरण बघून ना मी विसरलोच होतो ना तू बायको.
म्हणजे तुम्ही ना नक्कीच दुसऱ्या बाया फिरवा. अहो का गाडी थांबवली?
आलो जरा शेतात ना,
अहो इतकं भारी रोमॅन्टिक वातावरण आहे, कुठे चालले तुम्ही आता?
आलो जरा शेतात ना रोमॅन्स टाकून.
कुठे गेला हा माणूस बाई? इतकं भारी वातावरण, इतकं भारी रोमॅन्टिक वातावरण असताना कुठे गेलं काय माहिती? किती वेळ झाला गेलता हो तुम्ही इतक्या वेळ?
अग अग बाटली कुठं आहे?
आणि तिकडे कशाला गेलता शेतात? अहो, किती भारी रोमॅन्टिक वातावरण झालंय आणि तुम्ही कशाला गेलता तिकडे शेतात?
शेतात. अग ती बाटली, बाटली कुठं आहे?
अहो जाऊ द्या, अहो राहू द्या. हम्म.
अगं पप्पी का घेऊन राहिली?
का?
अग पप्पी कशासाठी घेतली? अगं मी शेतात संडासला गेलतो आणि तिथं बाटली माझी सांडली आणि ती हात बी धुतला नव्हता.
No, no, no. No, no.
बरं ती जाऊ दे जेडे. अगं माझ्या मित्राचं लग्न आहे आज, आपल्याला जायचं आहे.
होय होय.
हा यो यो का ही पोरगी केली बघ त्याला.
अहो ही पोरगी कशाला क- करायची?
का ग?
हे तर माझ्या वर्गात होती माहिती का, माझ्या सोबत कॉलेजला होती. नाही चांगली, कशाला करायची?
हा माहित आहे, माहित आहे मला.
मग माहिती आहे तर कशाला करायला लावायची हो?
त्यानं कुठं माझ्या लग्नात सांगितलं होतं? हा
No, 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 no.
जेडे थांब. अगं अगं जेडे थांब की. अगं
तुम्ही ना सारखं भांडत राहता, तुम्ही सारखं माझ्यासोबत भांडता, सारखं तुम्हाला भांडणाच येडे सारखं इथं.
तूच करते भांडणं.
मग आता शेतात आलोय आपण रोमांस करायला, तर तिकडे गेला, परत अजून मित्राच लग्न ठरलं त्याच सांगत बसला. काय सुद्धा नाही, तुम्ही सारखं भांडता. जाते मी माझ्या आईकडं.
हा जा मग, मी पण जातो माझ्या आईकड,
आणि आपल्या पोरांना कोण सांभाळायचं?
ती बी जातील त्याच्या आईकड.
No, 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 no.
जेडे अं, भूक लागली, जाऊया तिथं आपण त्या हॉटेलवर वडापाव खाऊया.
मी जाईन पण एका अटीवर.
अजून आठ कसले?
हा
काय सांगे?
मला आयफोन पाहिजे.
आयफोन? अगं पैसे बिसे नाही तर माझ्याकडं. आयफोन कुठला आणले?
मला काय सांगू नका, तुमची रोजचीच कटकट आहे. पैसे नाही नाही ते नाही, मला सांगायचं नाही, मला आयफोन पाहिजे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. मग मग माझं ऐकणार का तू?
हा ऐकणार की, का नाही?
हा, तुला आयफोन मिळेल, पण तो माझं ऐकायचं नक्की?
हम्म. हा ऐकणार. नक्की.
हो मान.
हो.
हा, मी आयफोन तुला घेऊन देणार.
हा.
हा, पाया पडते का? म्हणजे आयफोन पाहिजे ना?
हा.
हा, मग पाया पडायचं.
हम्म.
हा
ठीक आहे ठीक आहे, पाया पडेन. काम सांगा काय.
हा, एक काम आहे ते करायचं म्हणजे तुझ्या बापाला तुझा हिस्सा माग जा आणि ती विकू आपण, आणि मग लगेचच IPhone घेऊ तुला.
No, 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 no.
येत येतच आयफोन घेऊ.
नको मला.
चल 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 चल
राहू द्या. काय ते आयफोन पैसे काय नाही, राहू द्या, नको मला, नको नको नको.
चल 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 की तुझ्या हिस्स्याची जमीन विकू ना.
आ नको आयफोन काय काय करायचंय?
चल की लगेच. हा
का मनातल्या मनात का बरं हसताय? हा
हा,
मनातल्या मनात का हसताय?
काय नाही का ते जरा आठवण आली.
कुणाची?
म्हणजे तू नाही का सारखी म्हणत असती बघ की मी नसती तर माझ्या जागी दुसरी कोणी असती तर.
काय? हा मग व्हायच की, दुसरी कुणी असती तर नांदली पण नसती.
हा
मी आहे म्हणून तर नांदली.
हा, मग चल ना ते शोधूया आपण दुसरी कोण आहे ते, कुठं पत्ता आहे तिचा बघूया.
No, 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 no.
चल की दुसरी, चल शोध दुसरी. जेड्या काय झालं बोल की.
मी तुम्हाला ना दोन गोष्टी सांगणार आहे, एक वाईट आणि एक चांगली.
चांगली आणि एक वाईट गोष्ट सांगणार आहे.
हम्म.
हा मग सांग मग.
मी माहेरी जाणार आहे.
मग वाईट गोष्ट कोणची आहे?
No, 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 no.
म्हणली ना चांगली आणि वाईट गोष्ट सांगणार आहे. मग वाईट गोष्ट सांग की आता. हा,
म्हणजे मी माहेरी चालली चांगली गोष्ट आहे का? हा म्हणजे तुम्हाला आनंद झालाय काय?
मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं ना तू अशीच बोलली ना तू, मग त्यामुळे मला काय कळलं नाही चांगले आणि वाईट. तूच आता म्हणली.
राहू द्या, तुम्हाला असं वाटतंय माहेरी जावं हे करावं मी, म्हणूनच तुम्हाला आनंद झालाय, म्हणूनच तुम्ही असं म्हणताय. राहू द्या हो, तुम्ही सारखंच भांडणं करताय आणि फिरवायला आणलाय ना उगाच कशाला भांडणं करताय. बरं जाऊ द्या ना, माझं ऐका की, आपण इंग्लंड, पॅरिस, अमेरिका जाऊया ना फिरायला.
काय? England, Paris, America.
मग हा जाऊया की, सगळी जाते द्यावं, आपण बी जाऊया की एकदा तरी.
आपण जायचं. कुठं? पॅरिस.
हा.
कुठं?
पॅरिसला.
पॅरिसला जायचं.
हा.
अगं हे तर मला घराच्या लेकरा बाळाची परवरिश होईना हा, आणि पॅरिसला निघाली म्हणा.
No, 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 no.
राहू द्या, मला माहित आहे तुम्ही कुठेच नाही नेणार.
चल भाकरी कर.
भाकरी कर.
लागली सांगायला.
आणि हिथं आलाय घेऊन तुम्ही असल्या वातावरणात शेतातला रोमॅन्स म्हणून.
मग पॅरिस पेक्षा भारी आहे.
हम्म राहू द्या, असंच म्हणून घेऊन आलाय ती ज्वारी काढायला.
मग ते आपल्यासाठी नंदनवन आहे, पॅरिसच आहे ना.
हम्म पॅरिसच आहे ना.
मग.
चला ज्वारी काढायला.
<laughs> No, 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 no.